सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथील ग्रामपंचायतीच्या मिळकतीवर कुठलीही नोंद अथवा परवानगी घेतलेली नसताना अनधिकृतपणे टपऱ्या टाकणाऱ्या व्यावसायिकांवर ग्रामपंचायत प्रशासनाकडून गुरुवारी टपऱ्या हटाव मोहीम राबविण्यात सुरुवात करण्यात आली. मात्र विरोधी गटाकडून तीव्र विरोध झाल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने एक पाऊल मागे येत बेकायदा अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांची लेखी घेत टपऱ्या आणि साहित्य काढण्याची 4 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. ahmednagar जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी जयंत रामनाथ वाघ यांची नियुक्ती करण्यात आली. काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार थोरात म्हणाले, काळ संघर्षाचा आहे, मात्र भविष्य काँग्रेस पक्षाचे आहे. झोकून देऊन काम करा, आपण जिल्ह्यात काँग्रेस बळकटीने उभी करू, असंही आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघावर शरद पवार गटाने नेम धरला आहे. तगडा उमेदवार देऊन मैदान मारण्याचे टार्गेटही ठेवले आहे, पण तसा चेहरा अजूनही तरी शरद पवार गटाकडे नाही. शरद पवार हे मुरब्बी राजकारणी आहेत. ऐनवेळी ते काय खेळी खेळतात आणि कुणाला मैदानात उतरवतील याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. ताकदीचे नेते पक्षासोबत नसतानाही ताकदीचाच उमेदवार देणार हे पाटील यांचे विधान बरेच काही सांगून जाते. त्यांचा रोख नेमका कुणावर आहे, या गटाचा तगडा उमेदवार कोण असेल याची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. पारनेर तालुक्यातील वडगाव दर्या परिसरातील निसर्ग पर्यटन विकासासाठी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सहकार्यातून 9,17,48,000 रुपये निधीस तत्वतः मंजुरी मिळाल्याची माहिती भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी दिली आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे शनिवारी दुपारी भर दिवसा चोरट्यांनी एका शेतकऱ्याचे घर फोडून लाखोंचा ऐवज चोरून नेल्याचा प्रकार ताजा असतानाच बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा चोरट्यांनी पैठण पंढरपूर रस्त्यावरील एका रस्त्यालगतचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने, नव्या कोऱ्या साड्या व रोकड लंपास केली आहे. बोदेगाव अवघ्या 3 दिवसात दुसऱ्यांदा भर दिवसा घरफोडीची घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीरामपूर शहरातील महाविद्यालयाच्या परिसरात व तालुक्यातील शिरसगाव हद्दीतून 2 अल्पवयीन विद्यार्थिनींना अज्ञात आरोपीस फूस लावून पळून नेल्याची घटना घडली. शहर परिसरातील एका महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या 16 वर्षीय विद्यार्थिनीला सकाळी 9च्या सुमारास वसतिगृहातून अज्ञात आरोपींनी पळून नेले. बेपत्ता प्रकरणी शहर पोलिसांना गुन्हा नोंदविण्यात आला आहे.
पारनेर तालुक्यात 92 गावात 83 जलजीवनची कामे सुरू आहेत, तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत 7 योजनांची कामे प्रगतीपथावर आहेत. जलजीवनासाठी 148 कोटी 31 लाख तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत 7 योजनांसाठी 188 कोटी 57 लाख रुपयांची कामे सुरू आहेत. यामध्ये अनेक गावांसाठी कामे निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. राहुरीतील वकिलांची शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार निलेश लंके उपस्थित होते. वकील हत्याकांडाच्या खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, वकील संरक्षण कायदा मंजूर करावा आदी मागण्यांचे निवेदन करण्यात आले आहे. मुंबईवरून पाथर्डीला आलेले सोन्याचे व्यापारी दीपेश कुमार अशोक जैन बेपत्ता झाले असून या प्रकरणी त्यांचे चुलत बंधू तनसुख केवलचंद जैन यांनी पाथर्डी पोलिसांना तक्रार दाखल केली आहे. आत राहायचे असेल तर ऑनलाईन पैसे पाठवा, आम्हाला ते पार्सलवाल्याला द्यायचे आहे, असे म्हणत संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या आवारात असलेल्या उपकारगृहातील कैद्याने नव्याने दाखल झालेल्या कैद्याच्या घरच्यांना कारागृहातून फोन लावून 5000 रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.